लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपण पाहत आहोत, राहुल रोहिणीला फोन करतो आणि सांगतो की अगं मम्मा, मी जे हिरे घेणार होतो ते माझ्या आधीच अद्वैत आणि कला यांनी घेतले आणि त्या हिऱ्यांचा हार बनवला. रोहिणी म्हणते, अरे ते हिरे इथेच येणार आहेत ना घरी, मी पाहते काय करायचं ते. आता अद्वैत कलाला शोधू लागतो, अगं काकी कलाला कुठे पाहिलंस का? त्यावरती सगळेजण म्हणतात अरे नाही आहे, आम्ही नाही पाहिलं तिला. इतक्यात सरोज फोनवरती बोलत येते आणि सरोज म्हणते ती कॉन्फरन्सच्या कामासाठी मीच तिला दिल्लीला पाठवलेलं आहे. रोहिणी लगेच म्हणते तिला बाहेरची कामं इतकं कधीपासून महत्त्वाची वाटू लागली. अद्वैत चिडतो आणि म्हणतो अगं पण तिने मला काहीच सांगितलं नाही, सांगायला हवं होतं ना. त्यावरती सरोज म्हणते अरे तिने जर सांगितलं असतं तर तुमची भांडणं झाली असती आणि उगीच वेळ जाईल म्हणून मीच तिला सांगितलं, सांगू नको. आता रूममध्ये आल्यानंतर अद्वैत तिला फोन करतो आणि म्हणतो जेवण कर व्यवस्थित, मला सगळे अपडेट दे. कलाने बनवलेली जे गणपती बाप्पांची मूर्तीचं अर्धवट काम असतं ते आता अद्वैत पूर्ण करतो आणि म्हणतो किती छान सुरेख अशी मूर्ती कलाने बनवली. तो म्हणतो की माझ्यातसुद्धा खूप चेंजेस झालेत.